नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो Cheese Pocket Paratha. त्यासाठी सर्वप्रथम आपण गव्हाच्या पिठाचे मस्त असे गोळे करून घ्यायचे आहेत. छान असे नरम गोळे घ्यायचे, त्यांना थोडंसं पीठ लावायचं आहे आणि थोडंसं प्रेस करून आपल्याला छान याची चपाती लाटून घ्यायची आहे. आता इथे आपण अशीच रफ चपाती लाटून घेत आहोत. कुठलाही आकार तुम्ही घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपल्याला जो पॉकेट बनवायचा आहे त्याच्यासाठी आपण एक स्लाइस चीज याच्यामध्ये ठेवणार आहोत आणि नंतर आपण त्यावरती मिक्स हर्ब पावडर घालून घेणार आहोत. आणि सर्व बाजूने आता आपण याला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे याचं पॉकेट बनवायचं आहे. तर इथे आपल्याला पराठ्याचा आकार चौकोनी द्यायचा आहे, त्यामुळे आधीची जी चपाती आहे ती कुठल्याही आकारात असेल तरी चालेल. आता अशा प्रकारे आपल्याला चपाती सर्व बाजूने फोल्ड करून चौकोनी असा आकार द्यायचा आहे. व्यवस्थित अशी आपली चपाती बनली की आपण तिला व्यवस्थित सर्व बाजूने पीठ लावून घेणार आहोत आणि पुन्हा आपण तिला तशाच शेपमध्ये लाटून घेणार आहोत. तर उभ्या आणि आडव्या पद्धतीने असं तिला लांब लांब करून आपल्याला चौकोनी आकार त्याचा आहे तसाच ठेवायचा आहे. आता मस्त गरम तव्यावरती ही चपाती घालून घ्यायची आहे, म्हणजे आपला जो पराठा आहे तो घालून घ्यायचा आहे. ते इथे आपण पॉकेट पराठा बनवलेला आहे, त्यामुळे थोडंसं मंद गॅसवरती साधारण 1-2 मिनटं आपल्याला एका बाजूने त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि नंतर थोडा मोठा गॅस करून त्याला छान फुलण्यासाठी आपल्याला तव्यावरती ठेवून द्यायचं आहे. आता आपला जो पॉकेट बनवलेला आहे तो पॉकेट त्याच्यामध्ये हळूहळू वाफ जमून तो फुलायला सुरुवात होईल. आता तुम्ही पाहू शकतात वाफेवरती हा पराठा छान असा फुलून वर आलेला आहे आणि ज्यावेळेला हा फुलून वर येणार त्यावेळेला आपण काय करायचं आहे, छोटंसं आपण म्हणजे एका चमच्यामध्ये थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि ते आपल्याला सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जास्त तुपाचा वापर नाही करत आहोत, कारण ऑलरेडी यामध्ये आपण चीज घातलेलं आहे, त्यामुळे आपण फक्त बाहेरच्या आवरणासाठी तूप वापरणार आहोत. अगदी रेस्टॉरंट किंवा रोड साईड आपल्याला जे पराठे मिळतात तेलाने माखलेले, तसा आपण पराठा बनवत नाही आहोत. तर आता आपण पराठा पलटून घेतलेला आहे. आता थोडासा गॅस इथे मंद करायचा आहे आणि पुन्हा आपण मागच्या बाजूने थोडंसं तूप यावरती लावून घ्यायचं आहे. तूप आपल्याला इतकंच लावायचं आहे जेणेकरून त्याचं जे बाहेरचं जे आवरण आहे ते थोडंसं सॉफ्ट होईल आणि थोडंसं गॅसवर तिथे कुरकुरीत होईल. आणि सर्व पिठाचा जो आपण त्याला जो बाजूबाजूने जे पीठ लावलेलं आहे ते जे आहे सुकं पीठ ते सर्वत्र जे आहे ते तुपाच्या साहाय्याने शिजून व्यवस्थित मोकळं होईल. आता इथे तुम्ही पाहू शकतात मस्त आपला पराठा सर्व बाजूने शेकून झालेला आहे. त्यामधली जी वाफ आहे ती एका बाजूने गेलेली. तर आता आपण हा असा पॉकेट जो त्याचा बनलेला आहे तशाच्या तसाच तो पराठा आपण छान सर्व बाजूने भाजून झाला की आपण काढून घेणार आहोत प्लेटमध्ये. आता सर्व बाजूने असेच मी पराठे सर्व बनवून घेतलेले आहेत. आता हे छान पराठे सर्व बाजूने असे छान शेकून झाले की याचे आपण तुकडे करून घेणार आहोत आणि तुकडे करूनच आपल्याला यांना सर्व करायचं आहे. टोमॅटो केचप किंवा मेयोनीजबरोबर तुम्ही तुकडे करून असा हा पराठा सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.